नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मुरांबा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता जी काही माई असते ही माई या रमासमोर आलेली असते. तर रमा त्या माईकडे बघते, ह्या माईला बोलते की अगं तू तर सेम माझ्यासारखी दिसते. त्यावेळेस आता ही माई बोलते की हो ना, तोच खूप मोठा प्रॉब्लेम आहे, अगदी तुझ्यासारखी दिसते बरं का मी. असं पण इकडे ही माई जेव्हा या रमाला बोलते तेव्हा तर रमा तोंडालाच हात लावते. त्यानंतर पुन्हा माई बोलते की अक्षयची जी बायको आहे ना रमा, ती अगदी माझ्यासारखी दिसतेच बरं का. आता नेमकं कळतं का तुला काय बोलायचं आहे मला ते? मी इतक्या दिवस रमा म्हणून अक्षय बरोबर तुझ्या घरी राहत होते असं ही माई रमाला सांगते. आणि तू म्हणजे अजून एक सांगायचं तुला, माई म्हणून इथे आणलं गेलेलं आहे ह्या घरामध्ये, असं पण ही माई आता या रमाला सांगते. देविका ही माझ्या नावावरची प्रॉपर्टी तिला तिच्या नावावर करून घ्यायची होती म्हणून हे सर्व झालं गेलं आहे, कळतंय तुला रमा? असं पण ही माई आता ह्या रमाला सांगत असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता रमा खूप खुश होते. रमा लगेच त्या माईचा हात धरते आणि बोलते की म्हणजे यांनी दुसरं लग्न केलं नाही ना, यांचं फक्त माझ्यावरच प्रेम आहे ना, माझा मा अक्षयवर खूप विश्वास आहे, अक्षय मला सोडून नाही राहणार हे पण माहीत आहे, असं पण ही रमा माईला सांगते. नंतर रमा सांगते की अक्षयचं फक्त रमावरच ओनली वन प्रेम आहे. असं जेव्हा माई या रमाला सांगते तेव्हा मात्र रमाला खूप आनंद होतो. रमा इतकी काही रडत असते आणि रमाच्या डोळ्यातूनही आनंदाश्रू वाहत असतात. रमाला खूप आनंद होतो. रमा लगेच देवासमोर हात जोडते आणि बोलते की खरोखर देवा, अगदी माझ्या मनाप्रमाणे घडतंय सर्व. आता रमा ही खूप रडत असते, माई ही तिच्याकडे बघत राहते. त्यानंतर आता रमा ही माईला बोलते की मला एक म्हणायचं, तू इथे कशी आली बरं? त्यावेळेस इकडे माई ही मी इथे कशा प्रकारे आली आहे हे सर्व घडलेला प्रकार सांगत असते. आणि तेव्हा मात्र इकडे माईचं जे काही बोलणं आहे ती रमा सर्व काही कान देऊन ऐकत असते. तर आता ह्या लेडीज कॉन्स्टेबलने आपल्याला कशा प्रकारे पकडलं होतं हे सर्व आता दोघी एकमेकींना सांगत असतात. लेडीज कॉन्स्टेबल जी असते ती काही मला तिथून सोडायला तयार नसते. रमाने तिच्या हा हातामध्ये एक खूप मोठा दगड घेऊन ही त्या लेडीज कॉन्स्टेबलला चांगलीच धमकी दिल्यामुळे त्या मुलीने आता ह्या रमाला सोडलेलं असतं आणि त्यामुळे आता रमा सर्व घडलेला प्रकार ह्या माईला सांगत असते आणि माई तो सर्व कान देऊन ऐकत असते. तिकडे असं बघायला मिळतं की आता जेव्हा ती पोलीस लेडीज कॉन्स्टेबल तेथून जाते तेव्हा रमा ही तेथून निसटते आणि इकडे आलेली असते आणि एका गेटच्या तिथे येते आणि रमा ही बोलते की ही शेलार इन्स्पेक्टर काय बोलत होती आणि हे मला कधी कळलंच नव्हतं, आत्ता तिने मला ओळखलं आहे, आता खूप मोठ्या सत्याचा उलगडा होणार आहे असं रमा ही आपल्या मनाशी बोलत असते.
रमा ही जिवंत आहे, ती नील आणि देविकाच्या ताब्यात आहे. त्यामुळे रमाची अवस्था काय असेल तिकडे मला खूप काळजी वाटतंय. हे सर्व मला खूप नवीन वाटतंय. ही कोण लोकं आहेत ही सर्व? मी आता यांना ओळखत नाहीच आहे. असं कसं वागू शकतात ही लोकं सर्व? असं ही माई आपल्या मनाशी बोलते आणि हे सर्व आता रमा आणि माई दोघी एकमेकींना सांगत असतात. तर आता ही माई जेव्हा घरामध्ये येते तेव्हा मात्र ह्या समोर जो काही रमाचा फोटो लावलेला असतो त्या फोटोकडेच बघत राहते. तेवढ्यात अक्षय तिथे येतो. अक्षय रमाचे डोळे झाकतो आणि अक्षय रमाला बोलतो की तुझ्यासाठी हे सरप्राईज आहे, कारण पाडवाजवळ येतोय ना, त्यामुळे मला तुला पाडव्याला हे सरप्राईज द्यायचं आहे. असं म्हणत आता अक्षयने रमासाठी छान एक सरप्राईज आणलेलं असतं आणि आता रमा ती पिशवी हातामधून घेते आणि आता काय सरप्राईज आणलं आहे ते बघू लागते. अगदी सुंदर पायातले पैंजण आता अक्षयने रमासाठी आणलेले असतात आणि तो बॉक्स खोलून आता रमा ते सर्व पैंजण बघत असते. आता रमाच्या डोळ्यात पाणी येतं. अक्षय रमाला विच-, विचारतो की आवडले का पैंजण तुला? तर रमा हो असं बोलतंय. त्यानंतर आता या अक्षयने रमासाठी इतकी काही सुंदर साडी आणलेली असते. साडीचा बॉक्स रमा ही ओपन करते आणि बघू लागते. अक्षय बोलतो की हे फक्त माझ्या स्पेशल रमासाठी, असं पण इकडे आता हा अक्षय ह्या रमाला बोलत असतो. त्यावेळेस इकडे रमा बोलते की मला थोडंसं वाईट वाटतं. त्यावेळेस इकडे अक्षय बोलतो की काय झालं? त्यावेळेस इकडे रमा बोलते की मला तुमच्याकडून अजून काहीतरी हवं आहे. त्यानंतर अक्षय बोलतो की अगं ज्यावेळेस मुलीचं लग्न होतं त्यावेळेस तिच्या वडिलांचा हक्क अगोदर तिच्यावर असतो, लग्न झाल्यानंतर नवऱ्याचा हक्क तिच्यावर असतो. मग नवऱ्याने तुझी हौस नाही करायची तर कुणी करायची ग, असं पण अक्षय आता या रमाला बोलत असतो. त्यावेळेस रमा आता खूप खुश होते. रमाला खूप आनंद होतो. रमा बोलते की मला आईकडे जायचे ओ माहेरी. तर अक्षय बोलतो की आईची तब्येत बरी आहे ना? तर रमा बोलते की हो बरी आहे, परंतु मावशी सांगत होती की तिला थोडंसं एकटं एकटं वाटतंय म्हणून मला आईकडे जायचे, बाकी काही नाही, असं पण रमा ही अक्षयला सांगते. अहो किती दिवस झाले माझं लग्न होऊन, त्यामुळे मला थोडीशी आईची काळजी वाटते. मी सकाळी जाते आणि संध्याकाळी परत येते, असं रमा ही अक्षयला विचारत असते. त्यावेळेस अक्षय रमाकडे बघतो. मला आईबरोबर थोडा वेळ घालवायचा आहे, जाऊ का मी दोन तीन दिवस? पाडव्याला मी पुन्हा रिटर्न घरी येते, असे पण रमा ही अक्षयला बोलत असते. आता अक्षय खूप भडकतो. अक्षय बोलतो की तुला काही समजतंस का? अगं इथे घरात तोंडावर सण आलाय आणि तुला तिकडे माहेरी जायचंय, असं पण इकडे ह्या अक्षय ह्या रमाला बोलत असते. त्यावेळेस आता रमा ही बोलते की प्लीज जाऊ द्या ना मला तुम्ही, अहो का जाऊन देत नाही मला तुम्ही, असं पण रमा ही अक्षयला बोलत असते. त्यावेळेस आता अक्षय बोलतो की हे बघ, हक्काने विचार ना तू मला की मला जायचं आहे, मी जाणारच आहे असं तू मला हक्काने सांग ना, असं जेव्हा आता अक्षय रमाला बोलत असतो तर रमा ही रडत असते आणि अक्षय हा हसत असतो. त्यानंतर आता रमा बोलते की बरं ठीक आहे, मी तुम्हाला हक्काने विचारणार आता की मला जायचं आहे म्हणून, मी जाणारच आहे. जायचं म्हणजे जायचंच, जाणार म्हणजे जाणार, तुम्ही नाही जरी मला जाऊन दिलं तरी मी जाणार, असं रमा ही हक्काने अक्षयला बजावून सांगते. तेव्हा आता अक्षय खूपच खुश होतो. अक्षय बोलतो की अगं तीन दिवस काय, तू महिन्यामधील किती दिवस जा, शेवटी तुझी आई आहे, मी कोण तुला परवानगी देणारा नाकारणारा, असं अक्षय जेव्हा रमाला बोलतो तर रमा ही अक्षयकडे बघत राहते. रमाच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. अक्षय ते पाणी पुसतो. तर रमा तुला मला एकच सांगायचं आहे की गुढीपाडव्याला पुन्हा घरी ये, असं पण अक्षय ह्या रमाला बोलत असतो. आता अक्षय जेव्हा रमाला असं बोलतो तेव्हा रमा ही अक्षयला घट्ट मिठी मारते. त्यानंतर आता रमा ही अक्षयच्या मिठीमध्ये पडून खूप रडत असते आणि अक्षय रमाला बोलते की ह्या गुढीपाडव्याला तुमची रमा तुमच्या सोबत असेल, असे पण रमा ही अक्षयला बोलत असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता रमाचा व अक्षयचा जो साईडला फोटो लावलेला असतो त्या फोटोकडे दोघेही बघत राहतात आणि दोघेही रडत असतात. दुसरीकडे आता जी माई असते ही माई घरामध्ये असते. तेवढ्यामध्ये तिथे आता सीमा येते. सीमा लगेच ह्या माईला लगेच बोलते की अगं तू माईचे कपडे का घातले, तू आम्हाला सोडून का चालली बरं. त्यावेळेस इकडे ही रमा बोलते की शांत हो आंटी, घरी थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे त्यामुळे मला जावं लागणार आहे, बाकी काही नाही. इथे रमा बनून राहायला खूप आवडतं आणि मला ते करायचंच आहे आणि अक्षरशः माई म्हणून मला आता जावं लागणार आहे घरी, असं पण ही माई आता सीमाला सांगत असते. मी अक्षयला खोटं सांगितलं की मला माझ्या माहेरी जायचं आहे, परंतु मला माहेरीच जायचं आहे, आता माझ्या माहेरी जायचं आहे मला, असं माई ही सीमाला सांगते. अक्षयने जर काही हट्ट केला की मला तिकडे जायचं आहे तर थोडं त्याला थांबव प्लीज, एवढंच माझं तुला सांगणं आहे, असं पण ही माई सीमाला बोलत असते. सीमा या माईला बोलते की तू पुन्हा येशील ना, तू रमा बनून पुन्हा आमच्या आयुष्यात जी आलेली आहेस त्यामुळे खरोखर तीन दिवस नाही आम्ही तू तुझ्याशिवाय राहू शकत, असं पण सीमा ही या माईला बोलते. त्यानंतर आता पुन्हा माई बोलते की ठीक आहे येते मी पुन्हा. तर ही सीमा बोलते की नक्कीच ये बरं का पुन्हा सर्व कामं करून. तर इकडे माई बोलते की मला आईचं प्रेम नाही मिळालं आंटी आणि तुमच्याकडून मला ते प्रेम मिळालं त्याचा मला खूप आनंद होतोय, असं पण इकडे ही माई म्हणजे आपली सीमाला सर्व काही सांगत असते. सीमा बोलते की एक काम कर ना, तू मला शपथ घेऊन सांग की तू पुन्हा येशील म्हणून. तर आता माई या सीमाकडेच बघत राहते. त्यानंतर इकडे माई आणि रमा जेव्हा एकत्र आलेले असतात तेव्हा मात्र माई ही रमाला सर्व सत्य सांगून टाकत असते आणि तेव्हापासून या रमाचा शोध या माईने घेतलेला असतो आणि अगदी सर्व आत्तापर्यंत काय काय घडलं हे माई या रमाला सांगते आणि बोलते की खरोखर अक्षय तुझ्याशिवाय नाही राहू शकत रमा, अगं अक्षय तुझ्याच प्रेमामध्ये पूर्णपणे अखंड बुडालेला आहे, असं पण आता ही माई जी असते ती रमाला सांगत असते.
माई ही बोलते की रमा कशी बोलते, रमा कशी हसते हे सर्व मला शिकवण्यात गेलं होतं आणि अगदी मी तशीच तुझ्यासारखी वागत होते, असं पण माई ही रमाला बोलते. इकडे अक्षय हा रूममध्ये असतो. अक्षय बोलतो की ही मुलगी गेल्यापासून एक कॉलसुद्धा केला नाही आणि तेवढ्यामध्ये आता अक्षय लगेच ह्या माईला कॉल करतो. माई तर इकडे रमासमोर बसलेली असते. आता अक्षयचा जेव्हा फोन येतो तेव्हा ही माई तिला बोलते की बघ तुझ्या अक्षयचा कॉल आहे. त्यावेळेस इकडे आता हा जो काही निखिल असतो तो बोलतो की रमाच्या तिथून फोनचा आवाज काय येतो आणि लगेच तो तिथे बघण्यासाठी जातो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.